जय महाकाल. महाकाल नगरीमध्ये तुमचं स्वागत आहे. उज्जैनवरनं निघालो आम्ही सकाळी आणि गुगल्या बाबाने आम्हाला पुन्हा एकदा गुगली टाकून रस्ता चुकवला. छोट्या रस्त्याने घेऊन जात होता, पण तो रस्ता पुढे बंद होता. हाच आहे तो रस्ता. रस्ता चांगला होता, पण तो पुढे जाऊन बंद झाला. कन्स्ट्रक्शन म्हणजे रस्त्याचं कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे तो बंद झाला असेल. मग आम्ही तिथून निघालो आणि मग त्यांनी व्यवस्थित एक चांगला रस्त्याला आम्हाला सोडलं. पुढे बघा, पुढे तिथेच आम्ही यू टर्न केला आणि निघालो तिथून. त्याला सांगितलं, बाबा आता तरी नीट रस्त्याला सोड. मग त्याने आम्हाला एक चांगला रस्ता दिला. बघूया पुढे अजून काय काय होते. यू टर्न घेऊन निघालो आणि एक चांगला रस्ता आम्हाला आणून सोडला. तो हायवे पुढे निघत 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 एका ठिकाणी आम्हाला थांबायचं होतं, कारण सकाळपासून आम्ही काही चाय नाश्ता केला नव्हता. 1-2 तासानंतर आम्हाला एक असे ठिकाण भेटलं जिथे आम्ही चाय कॉफी बनवण्यासाठी थांबायचा विचार केला.
एक कॉफी बनवण्याची केवढी झंझट आहे बघा. पहिली आपल्याला बॅग काढायला लागते, हे असं ओढाओढी ते सर्व सामान बाहेर काढायला लागतं आणि तेच आम्हाला कंटाळा येतो. स्पेशली आज आम्ही दूध घेतले अर्धा लिटर, झाले 2 तास घेऊन. खूप मगजमारी आहे. अरे आने दो आने दो, वारा लागणार त्याला, इकडे घे काय.
या ठिकाणावरती थांबलो, सर्व सामान बाहेर काढलं, सर्व भांडी धुवून घेतली, दूध गरम करायला ठेवलं.
मला कॉफी प्यायची खूप इच्छा झाली होती, तर मला राहावे नाही. तिला सांगितलं फटाफट कॉफी बनव, मग तुम्हाला दाखवतो असं म्हणालो. कॉफी झाली, त्यानंतर मग कॅमेरासमोर ती घेऊन आलो. कॉफी रेडी आहे असं म्हणालो आणि आम्ही दोघं त्या कॉफीची टेस्ट घ्यायची राहिली. मग आम्ही समोसे घेतले होते वाटेमध्ये, ते दोघांनी बसून तिथे चाय नाही पण कॉफी आणि नाश्ता केला. आणि मग पुढे खूप लांब जायचं होतं आपल्याला. आज उज्जैनला काही करून संध्याकाळी पोचायचं होतं. चला मग पुढे तुम्हाला दाखवतो पुढे रस्त्यात काय काय होणार आहे ते. बरेच टाईम तिथे कॉफी आणि नाश्ता झाल्याच्या नंतर ते डिसमेंटल करायचं होतं, त्यासाठी पुढे आम्ही कसं वापरतो ते दाखवण्यासाठी कॅमेरा ऑन ठेवला होता. नाश्ता झाला आणि आम्ही काय काय वस्तू वापरतोय ते तुम्हाला दाखवण्यासाठी कॅमेरा ऑन आहे. हा बघा, ट्रॅव्हलिंग स्टोव जो आपण वापरतो कॉफी व इतर सामान बनवायला, आणि गॅस, या दोन वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत ट्रॅव्हलिंगसाठी. त्या थंड झाल्या आणि आम्ही त्या ठेवून तिथून निघालो.
कॉफी उरली होती, ती संपून टाकली मी परत. ऐक, पुढे ही म्हैशींची लाईन रस्त्याच्या मध्ये रेल्वेसारखी उभी चालत होती, ती पण तुम्हाला दाखवण्यासाठी कॅमेरा ऑन केला. बरीच मोठी लाईन होती. बरंच वातावरण चेंज झालं होतं. असं वाटलं होतं की पाऊस कधी पण आणि केव्हा पण येईल. बराच टाईम वातावरण चांगलं होतं. दुपारी म्हणजे 12-1 वाजले असतील आणि वातावरण म्हणजे गाडी चालवण्याच्या लायकीचं होतं. केव्हाही रस्त्यावर चालताना आपल्या पेट्रोलच्या काट्यावरती लक्ष आधी पाहिजे. इथे पण तसंच झालं. पुढे जाऊन पेट्रोल पंप भेटला नशीब आणि पेट्रोल भरलं आणि बोललो एक गाडीचा फुल राऊंड व्हिडिओ काढू. किती लगेज आहे हे लोकांना पण समजलं पाहिजे, आपल्या गाडीवरती किती बोजा आहे तो. संपूर्ण गाडीचा एक राऊंड व्हिडिओ काढला. पुरा संसार घेऊन चाललो होतो त्या गाडीवरती आम्ही. आणि लक्ष पाहिजे रस्त्यावर. हे बघा, इथे जराही लक्ष गेलं नाही तुमचं रस्त्यावरनं तर ॲक्सिडेंट होऊ शकतो. बाहेर मुंबईच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही गेलात तर हे असे भरपूर प्रमाणे प्राणी रस्त्यातच बसलेले असतात आणि हे अचानक तुमच्या नजरेत येतात. त्यामुळे गाडी एकदम सावधान. जसं आपल्याकडे एक वरात जाते तसे ह्या गाडीमधून काही माणसं प्रवास करत होते ट्रॅक्टरमधून. ते बघूनच खूप सुंदर वाटत होतं. चला मग पुढे. पावसाची चिन्हे खूपच दिसत आहेत. थेंब पडत होते अंगावरती आमच्या आणि तेवढ्यातच एवढ्या जोरात पाऊस आला.
आम्ही थांबलो पेट्रोल पंपच्या इथे.
मोठ्याने बोल.
जोर जोराने पाऊस पडत आहे. हे बघा, निसर्ग बघा.
इकडे पण दाखवलं की माणसं येऊन बसले.
निसर्ग, हे बघा माणसं, हे बघा, माणसं पण इथे आहेत. पाऊस पडतोय म्हणून. हे आहेत राजे.
हे वय वय आले आले, नवीन आले पावसात भिजून.
सगळे पळून इथे येत आहेत.
उज्जैनला जाता जाता एक पेट्रोल पंपवरती एक चांगलं व्यक्तिमत्व असणारी व्यक्ती भेटली, त्यांना गाडी आपली खूप आवडली.
बहुत अच्छी लगी हमारे को. <laughs>
हाँ, अपनी गाड़ी हाँ, गाड़ी के बारे में क्या बोलेंगे?
गाड़ी इतनी ये एक्टिवा वाली है.
हाँ.
हमारी गाड़ी फेल है इसके सामने क्या?
नहीं नहीं, गाड़ी फेल किसी की नहीं होती है, वो उसको बनाने का और चलाने का तरीके से.
भैया एक्टिवा नहीं है, एक्टिवा एक्टिवा इतना पिकअप नहीं पकड़ती जैसी ये आप जो जो लेके आए हो.
ठीक है. आप क्या बोलेंगे?
सर मेरे को तो एक नंबर गाड़ी जमी है आपकी यार, इसके लिए क्या
हाँ, आपके
हमारे इधर एक्टिवा होती है,
हाँ
क्या
लेकिन ये एक्टिवा नहीं है.
ठीक है ठीक है.
एक काम मुझे बैठने दो यार.
इनको भी फोटो खींचने का.
हाँ हाँ.
दीदी सही से बताना ये एक्टिवा है कि नहीं, आप बताओ.
हे पण आपल्याला एक व्यक्तिमत्व चांगले भेटलेत. क्या बोलोगे आप हमारे स्कूटी के बारे में?
बहुत शानदार लुक है सर इसका और बढ़िया है, आपसे मिलके भी अच्छा लगा मुझे.
आप Thank you. और आपका नाम?
मेरा नाम है सर हर्ष चौहान, मैं Ujjain से बिलोंग करता हूँ.
Thank you. प्लीज़ हमको सब्सक्राइब करो बस, बाकी सब्सक्राइब करो, थंब करो, बाकी कुछ नहीं चाहिए.
श्योर, बिल्कुल सर. Okay sir, sure sure.
Thank you.
ये चीज आप दीदी को बोल रहे हो, ये एक्टिवा ही नहीं, एक्टिवा इतनी चलती नहीं है. ये आपको बता रहे हो, दीदी को बता रहे हो, एक्टिवा ही नहीं है.
अकाउंट कर लो ना, ये स्कैनर का समझ में नहीं आ रहा मुझे.
एक पकड़,
चालू आहे, चालू आहे.
कैसे करने का नहीं, बंद कर. इंस्टा नहीं जाना है, यूट्यूब डोळ्यांनी आहे. चल चल
दीदी 2 मिनट भाई, भैया आपको लग रही है एक्टिवा है? एक्टिवा लग रही है आपको? एक्टिवा इतना वजन लेके चल सकती है क्या? कितने कितने किलोमीटर से आया भैया ये? लो भैया
पुढे
चल.
कहाँ से आप?
केदारनाथ, बद्रीनाथ, मुंबई. चलो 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 चलो, thank you thank you.
चलो ले गाड़ी.
चलो
ए पड़ी रहते रोई 2 मिनट रुके, फोटो क्या
आम्ही उज्जैनला 6:30च्या दरम्यान पोचलो, पण काळोख झाला होता.
आणि इथे वाटत नव्हतं की
पण इकडे असं वाटत नव्हतं
खूप मोठा सण म्हणजे दुर्गाष्टमीचा सण होता.
की इकडे काळोख आहे.
म्हणजे इकडेच बरेच ठिकाणी देवीचे मंडप, लाइटिंग आणि डेकोरेशन्स पण बरेच ठिकाणी होते. ते बघूनच दिव्य भव्य बरेच ठिकाणी लाइटिंग्स होत्या, त्या बघूनच आम्हाला खूप समाधान वाटलं. ते पाहून बरं वाटलं. हा रस्ता उज्जैन मंदिराकडे जातो, पण असं वाटलं नाही, बराच ट्रॅफिक असल्यामुळे. पण सर्वीकडे लाइटिंग, जसं काय मुंबईला आपल्याकडे जशा लाइटिंग्स, दिवे बिवे मस्त, असं वाटलं की मुंबईला आम्ही आलो परत. पण हे होतं उज्जैन, महाकाळीची नगरी. हा जो सिग्नल एक आहे तिथे काय सुंदर लाइटिंग केले होते, ते बघूनच खूप समाधान वाटलं की बाहेरच्या ठिकाणी पण असंच सुंदर देखावे, लाइटिंग्स आणि बरेच काय करतात. खूप सुंदर होतं. वाटत नव्हतं की हा सिग्नल आहे. आम्ही इथे एक मिनटं थांबलो असेल. समोरच देवीचं मंडप होतं.
इकडून मंदिरकडे जाण्याचा रस्ता आहे. सर्व सेम असं वाटतं ना.
काय नाही.
हॉटेल्स बघा एकदम हॉटेली, हा हॉटेली, हॉटेल्स, हॉटेल्सच हॉटेल. जय महाकाल.
मेरा सुकून मुझ में है, मैं इसे किसी जगह या इंसान में नहीं तलाशता, क्योंकि मैंने ये जान लिया है कि जगह कितनी भी अच्छी क्यों न हो, एक दिन दिल भर जाता है, और इंसान कितना भी अच्छा क्यों न हो, एक दिन बदल जाता है या उसे बदलना पड़ता है। मेरा सुकून मुझ में है, मैं इसे किसी जगह या इंसान में नहीं तलाशता, क्योंकि मैंने ये जान लिया है कि जगह कितनी भी अच्छी क्यों न हो, एक दिन दिल भर जाता है, और इंसान कितना भी अच्छा क्यों न हो, एक दिन बदल जाता है या उसे बदलना पड़ता है।